गणिताचा हा जो प्रश्न आहे खूप वेगळा आहे, पण किती इझिली सुटेल पहा. काय म्हटले बघा प्रश्नामध्ये, एका हिऱ्याची किंमत त्याच्या वजनाच्या वर्गानुसार थेट बदलते. म्हणजे हिऱ्याची जी पण काही किंमत असणार ती डायरेक्ट बदलणार कशानुसार, तर वजनाच्या वर्गानुसार. काय म्हटले पुढे, एकदा या हिऱ्याचे 4 3 2 1, 4 3 2 1 या वजनाच्या प्रमाणात 4 तुकडे झाले. म्हणजे हे वजन म्हणजे हिऱ्याचं जे वजन होतं त्याचे तुकडे झाले आणि प्रत्येक तुकड्याचं वजन 4 3 2 1 या प्रमाणात झालं. जेव्हा ते तुकडे विकले गेले तेव्हा व्यापाऱ्याला संपूर्ण हिऱ्यापेक्षा 63,000 रुपये कमी मिळाले. आता बघा किती सिम्पली सॉल्व्ह होतं बघा. 4 3 2 1, मी जर यांची बेरीज केली तर ती बेरीज येते 10, बरोबर. म्हणजे मूळ हिरा हा 10 किलो वजनाचा होता. आता त्याची किंमत काय असणार बरं, तर वजनाचा वर्ग म्हणजेच 100, 100 रुपये त्या हिऱ्याची किंमत असणार, बरोबर आहे. आता झालं काय, तुकडे झाल्यानंतर प्रत्येक तुकड्याची किंमत काय असणार या वजनाच्या वर्गानुसार, म्हणजे 4चा वर्ग किती असणार 16, नंतर 9, नंतर 4 आणि 1, याचं उत्तर येतं 30. म्हणजे तुकड्याची किंमत होते 30 रुपये आणि मूळ हिऱ्याची किंमत आहे 100 रुपये. आता 100 रुपयावरून हिऱ्याची किंमत 30 रुपये घसरली तुकडे झाल्यामुळे, म्हणजे किती रुपयाचा गॅप पडला बरं, 70 रुपयाचा. म्हणजे 70 रुपयाचा लॉस झाला. 70 रुपयाचा लॉस हा 100 रुपयाच्या किमतीवर झाला. हा 70 रुपयाचा जो लॉस आहे तो किती आहे, तो आहे 63,000. म्हणजे 70 रुपयाचा लॉस 63,000 रुपये दिलेला आहे. 70ला कितीने गुणल्यावर 63,000 होतात, तर 900 ने गुणल्यावर, बरोबर. मग आता प्रत्येक गोष्टीला आपल्याला 900 ने गुणावं लागणार. हिऱ्याची मूळ किंमत 100 रुपये होती, या 100ला पण मला 900 ने गुणावं लागणार. मी जर 100ला 900 ने गुणलं तर उत्तर येणार 90,000. म्हणजे मूळ हिऱ्याची किंमत होती 90,000. म्हणजे प्रश्न जर अशा पद्धतीने सोडवला व्यवस्थित विचार करून तर आपोआप इझिली उत्तरापर्यंत पोहोचता येतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.